जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल कर के जय बोलो, जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो.
नमस्कार, मी तेजस्विनी, Big TV मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी.
पंचकल्याण पूजेसाठी आचार्य शीतल सागरजी महाराज व आचार्य जिनसेनजी महाराज यांचे कुपवाड नगरीत मंगल प्रवेश. पूजेची तयारी पूर्ण, कुपवाड नगरी सज्ज. कुपवाड पंचकल्याण पूजेसाठी आचार्य श्री एकशे आठ जिनसेनजी महाराज व आचार्य श्री एकशे आठ शीतल सागरजी महाराज यांच्या कुपवाडमध्ये संघ सहसंघ मंगल प्रवेश झाला. आज सकाळी आठ वाजता दोन्ही आचार्य श्री व त्यांच्या संघांचं जोरदार स्वागत करण्यात आले. जुन्या कुपवाड रोडवरून सवाद्य मिरवणुकीनं प्रवेश झाला. ठिकठिकाणी आचार्य श्रींचे पाद्यपूजन करण्यात आले. यावेळी आचार्य यांनी तिन्ही जैन मंदिरात जाऊन देवदर्शन घेतलं. या दोन्ही आचार्यांच्या मंगल सानिध्यात कुपवाडमध्ये आठ दिवस पंचकल्याण पूजा पार पडणार आहे. यावेळी मंदिर कमिटीचे विश्वस्त चंद्रकांत पाटील, अनिल पाटील, महेंद्र पाटील, कॅप्टन भालचंद्र पाटील, बाळासाहेब पाटील, माणिक पाटील, बाळासाहेब पाटील, शीतल पाटील, प्रफुल्ल पाटील, कुपवाडमधील श्रावक श्राविका, सकल जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, सुधर्म सागर प्रतिष्ठान तसेच कुपवाडमधील विविध संस्था, विविध मंडळांचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. दरम्यान पंचकल्याण पूजेची तयारी पूर्ण झाली असून मुख्य सभा मंडपाला अयोध्या नगरी असं नाव देण्यात आलेलं आहे. जेवण विभागासह मंडप विभाग, सांस्कृतिक विभाग, अतिथी विभाग, पूजा विभाग, मिरवणूक विभाग, त्यागी विभाग, सवाल विभाग सज्ज झाले आहेत. मंदिर कमिटी, वीर सेवा दल, शहरातील सामाजिक मंडळे यांच्याकडून शहरात व मिरवणूक मार्गात विद्युत रोषणाई, स्वागत कमान उभारण्यात.